फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं दीपालीज कुक स्टुडिओमध्ये. आज आपण हेल्दी आणि टेस्टी अशी Kothimbir Vadi बनवणार आहोत. तर Kothimbir Vadi बनवण्यासाठी बघा काय काय साहित्य घेतलंय ते पाहूया आपण. तर Kothimbir Vadi बनवण्यासाठी एक जुडी kothambir घेतली मी, स्वच्छ नीट करून धुवून आणि बारीक अशी kothambir चिरून घेतलेली आहे. मस्त अशी फ्रेश kothambir घेतलेली आहे. त्याचबरोबर मी एक छोटी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, एक छोटी वाटी तांदळाचं पीठ, एक मोठी वाटी बाजरीचं पीठ, एक छोटी वाटी नाचणीचं पीठ, एक छोटी वाटी ज्वारीचं पीठ, एक छोटी वाटी बेसन पीठ आणि पांढरे तीळ घेतलेले आहेत. तर इथे कोथिंबीरमध्ये आपल्याला सर्व जे पीठ आपण घेतलेले आहेत ते काढून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे हे इतर पीठ नसेल तर तुम्ही फक्त बाजरीचं पीठ किंवा नुसतं ज्वारीचं पीठ वापरून सुद्धा छान अशा कोथिंबीरीच्या वड्या बनवू शकता. मस्त आणि टेस्टी अशा ह्या वड्या होतात मैत्रिणींनो, नक्की करून पहा तुम्ही पण. इथे बघा सर्व पीठ मी याच्यावर याच्यावर काढून घेत आहे. छान असं हे सर्व पीठ आपल्याला काढून घ्यायचं. एक एक करत सर्व पीठ यावरती ओतून घेत आहे बघा. आणि यावरती आता आपल्याला जे आपण हिरवी मिरची लसूण वाटून घेतलेलं आहे ते सुद्धा घालायचं आहे आणि छान आपल्या वड्या तयार करायच्या आहेत. तर आता हिरवी मिरची आणि लसूण बघा इथे काढून घेतलं. त्याचबरोबर आपल्याला यामध्ये चवीनुसार मिरची पावडर, हळद, जिरे, ओवा हे सर्व वापरायचं आहे आणि छान आपल्या वड्या बनवायच्या आहेत. तुमच्या चवीनुसार तुम्ही इथे तिखट कमी जास्त करू शकता. इथे बघा हळद पण घालून झाली, थोडासा ओवा टाकलेला आहे, त्याचबरोबर थोडेसे जिरे, पांढरे तीळ आणि आता चवीनुसार आपण मीठ पण वापरणार आहोत. तर आता इथे मीठसुद्धा आपण वापरूया आणि छान आपण हे पीठ मळून घेऊया वड्या बनवण्यासाठी. मीठ घालून घेतलं. आता आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व पीठ जे आहे ते कोथिंबीरीत चांगलं मिक्स करायचं आणि चांगलं मळून घ्यायचं आहे. तर इथे बघा मी अशा पद्धतीने मिक्स करून घेत आहे, चांगलं मळून घेत आहे. असं आपल्याला छान मळून घ्यायचं आहे आणि गरज पडली तरच पाण्याचा वापर करायचा आहे. तर चला आता हे पीठ मळून घेऊया आणि मग बाकीची प्रोसेस करूया. पीठ बघा असं छान मी मळून घेतलेलं आहे. थोडंसंच पाणी वापरून असं छान मी पीठ आपलं तयार केलेलं आहे वड्या बनवण्यासाठी. चला आता वड्यांचे आपण रोल तयार करून घेऊ. छान असं आपल्याला लहान मोठ्या जशा बनवायच्यात वड्या त्यानुसार पिठाचा गोळा घ्यायचा काढून आणि असा हातावरती फिरवून घ्यायचा आहे आणि छान असा रोल तयार करायचा आहे. बघू शकता अशा पद्धतीने मी जसं हातावर फिरवत आहे तसा फिरवून घ्यायचा. मस्त असा रोल तयार होतो बघा. लहान मोठे तुम्हाला जसे हवे तसे तुम्ही हे वड्यांचे रोल बनवू शकता. इथे बघा असं फिरवून घेत आहे. असेच सगळे रोल बनवून आता एका ताटामध्ये आपण काढून घेऊया. अशाच पद्धतीने सर्व रोल तयार करून घेऊ कोथिंबीर वडीचे आणि मग बाकीची प्रोसेस करूया.
असे छान असे रोल बघा मी बनवून घेत आहे आणि एका ताटामध्ये काढून घेत आहे. तर सर्व रोल बघा आपले असे बनवून झालेले आहेत. त्याचबरोबर मी एकीकडे गॅसवरती पाणीसुद्धा गरम करण्यासाठी ठेवलं आणि आपल्या चाळणीलासुद्धा छान असं तेल लावून घ्यायचं. पाणी बघा चांगलं उकळलेलं आहे, तुम्ही बघू शकता. चाळणीला मी तेलसुद्धा लावून घेतलेलं आहे आणि परत आपण कढईवरती ठेवून दिलेली आहे चाळणी. आता हे जे आपले रोल आहेत यांना आपण पांढरं तीळ लावायचं. तिळाने छान अशा आपल्या वड्या तयार होतात. तर चला आता आपण पांढरे तीळसुद्धा लावून घेऊया आणि मस्त अशा आपल्या वड्या हातावरती परत फिरवून घेऊया आणि मग चाळणीमध्ये शिजण्यासाठी ठेवून देऊया. इथे बघू शकता छान असे मी तीळ लावून घेतलेले आहेत आणि परत जो रोल आहे तो छान असा हातावर फिरवायचा. मस्त असं हातावर फिरवून त्यांना तीळ लावलेला आहे. परत कमी जास्त तीळ तुम्हाला आवडत असेल तर करा किंवा नाही वापरलं तरी चालेल, पण तीळ एकदम हेल्दी आहेत पांढरे तीळ, म्हणून मी तिळाचा वापर केलेला आहे. आणि वड्यासुद्धा खूप आपल्या छान तयार होतात. बघा मी अशा पद्धतीने तीळ लावून वड्या आपल्या चाळणीमध्ये ठेवून घेत आहेत. तर चला आता अशा छान आपण सर्व वड्या चाळणीमध्ये शिजण्यासाठी ठेवून घेऊया आणि बाकीची प्रोसेस करूया. मस्त हेल्दी आणि टेस्टी अशी ही कोथिंबीर वडीची रेसिपी आहे. तुम्ही बघू शकता इथे चाळणीमध्ये मी सर्व वड्या आपल्या अशा तीळ लावून शिजण्यासाठी ठेवून घेतलेल्या आहेत. मस्त असे हे ठेवून घेतलेले आहेत वड्या. यावरती आता आपण झाकण ठेवूया. झाकण ठेवून आपल्याला वीस ते पंचवीस मिनटं बारीक गॅसवरती आपल्या वड्या शिजवून घ्यायच्या आहेत. तर झाकण ठेवून झालं, आता वीस ते पंचवीस मिनिटांनी पाहूया वड्या शिजल्यात का. झाकण काढून घेतलं आणि तुम्ही बघू शकता वड्या आपल्या छान अशा शिजलेल्या आहेत. सुरीच्या साहाय्याने आपण आपल्या वड्या शिजल्यात का नाही हे चेक करायचं. सुरी टोचून घ्यायची, म्हणजे आपली जर सुरी पूर्ण प्लेन निघाली तर वड्या आपल्या व्यवस्थित शिजलेल्या आहेत. जर सुरीला आपल्या चिकटलं वड्यांचं जे पीठ तर समजायचं आपल्या वड्या कच्च्या आहेत आणि वड्या आपण अजून शिजवून घ्यायच्या. वड्या थंड करून मी अशा कट करून घेतल्या बघा, मस्त वड्या झाल्यात आणि आपले तीळसुद्धा बघा किती सुंदर दिसतात ते आपल्या कोथिंबीरीच्या वड्यांना. तर चला आता मस्त अशा आपण तेलामध्ये तळून घेऊया. तुम्ही कमी तेलाचा वापर करून सुद्धा छान अशा वड्या आपल्या तळून घेऊ शकता किंवा अशा सुद्धा खायला खूप छान लागतात. मस्त असा हा हेल्दी वड्यांचा तुम्ही नाश्ता नक्की बनवू शकता. खूप छान आणि मस्त चवीला लागतात मैत्रिणींनो, नक्की ट्राय करा अशा पद्धतीने ही वड्यांची रेसिपी. चला आता आपण वड्या तळून घेऊया आणि मस्त आपल्या फॅमिलीसोबत एन्जॉय करूया. वड्या तळण्यासाठी मी कढईमध्ये तेल पण गरम करायला ठेवलं आहे गॅसवर. तेल छान गरम झालं की आपल्याला अशा एक एक दोन दोन करत सर्व वड्या मस्त तेलामध्ये सोडायच्या आणि मस्त बारीक गॅसवरती ब्राऊन होसपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. तर बघा इथे मी वड्या आपल्या तळून घेत आहेत आणि छान असं मस्त ब्राऊन होसपर्यंत तळायच्या, एकदम क्रिस्पी आणि छान अशा वड्या लागतात बघा.
बारीक गॅसवरती मस्त अशा ह्या वड्या तळल्या जातात आणि चव पण खूप छान अशी चव येते. आता ह्या वड्या आपण मस्त तळून घेऊया. तुम्ही बघू शकता इथे मी ब्राऊन होसपर्यंत छान अशा वड्या तळून घेतलेल्या आहेत. चला आता आपण वड्या काढून घेऊया एका डिशमध्ये आणि असंच सर्व वड्या आपल्या तळून घेऊ. इथे या डिशमध्ये बघा मी छान अशा वड्या आपल्या तयार करून घेतलेल्या आहेत आणि मस्त आपल्या वड्या तयार झाल्यात मैत्रिणींनो. चला एका डिशमध्ये आता सर्व करूया. इथे या ह्या डिशमध्ये मी काढून घेत आहेत बघा वड्या, एकदम मस्त क्रिस्पी आणि टेस्टी अशा आपल्या कोथंबीर वड्या इथे तयार आहेत. तुम्ही पण नक्की करून बघा ही मैत्रिणींनो वड्यांची रेसिपी. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे पण मला कमेंटद्वारे नक्की सांगा आणि अशाच माझ्या नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी दीपालीज कुक स्टुडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.